अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की संकष्ट चतुर्थी नेमकी कशी साजरी करायची याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने आपल्याला कोणते उपाय करता येतील हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर उद्या आहे रविवार आणि 26 मे आणि रविवारच्या दिवशी आलेली आहे संकष्ट चतुर्थी. तर जे वर्षभरामध्ये आपल्याकडे सणवार येत असतात, व्रतवैकल्य येत असतात, ते आपण आपले जे मराठी महिने असतात त्याप्रमाणे साजरी करत असतो. अशाच पद्धतीने प्रत्येक मराठी महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात. एक म्हणजे संकष्ट चतुर्थी आणि दुसरी म्हणजे विनायक चतुर्थी. शुक्ल पक्षामध्ये एक आणि कृष्ण पक्षामध्ये एक अशा दोन चतुर्थी येत असतात. या पद्धतीने आपण चतुर्थीचे हे व्रत वैकल्य किंवा उपवास करत असतो. अमावस्येनंतर येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी किंवा विनायकी चतुर्थी असं म्हटलं जातं आणि पौर्णिमेनंतर येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. विनायकी चतुर्थीचा उपवास हा दुपारच्या वेळेला म्हणजेच 12 वाजता सोडण्याची पद्धत आहे आणि संकष्ट चतुर्थी ही ज्यावेळेस चंद्रोदय होतो त्यानंतर सोडलं जातं. त्यामुळे या दिवशी चंद्रोदयाच्या वेळेला विशेष महत्त्व आहे. तर आज मी तुम्हाला वैशाख महिन्यामधली जी संकष्ट चतुर्थी करणार आहोत ती रविवारच्या दिवशी आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सांगत आहे. रविवारच्या दिवशी जी चतुर्थी आहे तिची चंद्रोदयाची वेळ आहे रात्री 9:48 आमच्या भागामध्ये आहे. तर तुम्ही तुमच्या तुमच्या ह्याच्या भागामध्ये जी काही वेळ असेल चंद्रोदयाची, तुमच्या तुमच्या शहरानुसार जी काही चंद्रोदयाची वेळ दिलेली आहे त्यानुसार तुम्ही चंद्रदेवांची आरती करायची आणि चंद्रदेवाला अर्घ्य देऊन गंध, फुले, अक्षता वाहायची आहेत. आणि अक्षता वाहून त्या ज्यावेळेस तुम्ही अक्षता वाहता किंवा जे अर्घ्य देतात त्यावेळेस त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध टाकलं तरी चालेल. हे अर्घ्य तुम्ही पती पत्नी दोघे मिळून एकत्रित सुद्धा देऊ शकता किंवा मग ज्या लोकांचे लग्न झालेले नाहीत त्यांनी स्वतः एक तांब्या घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे किंवा थोडंसं दूध टाकायचं आहे आणि अक्षता टाकून तुम्ही चंद्रदेवाला अर्घ्य देऊ शकता. त्यानंतर आपल्या घरामध्ये यायचं आहे आणि तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि आरती करून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना मोदकांचा किंवा लाडूंचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये उपवास सोडण्यासाठी जे काही अन्नपदार्थ किंवा जेवण बनवलेलं आहे त्याचा तुम्ही नैवेद्य म्हणून बाप्पांसमोर ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. म्हणजेच काय, तर जे काही तुम्ही पूर्ण दिवसभर उपवासाचं जे काही पारणं केलं होतं ते पारणं तुम्हाला सोडायचं आहे. यालाच तो आपण व्रत फेडणे किंवा व्रताचं पारणं करणे असेही म्हणतो. संकष्ट चतुर्थीचा व्रत म्हणजे सर्व संकटांचा हरण करणारा. या व्रताची योग्य पूजेची पद्धत काय आहे तेही मी तुम्हाला सांगते.
संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सर्वप्रथम उठून आंघोळ करावी. त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर घरातले आपल्या जे काही वयस्कर मोठी माणसं आहेत त्यांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जी काही रोजची तुमची देवपूजा आहे, जी काही तुम्ही स्वामींची वगैरे सेवा करत असाल तर नित्यसेवा आहे, ती सेवा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचा जो काही फोटो आहे किंवा मूर्ती आहे तर त्या तुम्हाला त्याची विधिवत पूजा करायची आहे. त्यासाठी गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही पूर्वेकडे स्थापन करू शकता. म्हणजेच काय तर मूर्तीचं जे काही तोंड आहे ते पूर्वेला येईल अशा पद्धतीने तुम्हाला आणि तुमचं तोंड पश्चिमेला येईल अशा पद्धतीने तुम्हाला ते स्थापन करायचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला सेपरेट पूजेची मांडणी करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट देवाऱ्यामध्ये सुद्धा पूजा करणार असाल तरी चालेल. जर तुमचा देवारा जर पश्चिम दिशेला असेल आणि पूजा करताना तुमचं तोंड पूर्वेकडे असेल अशा दिशेला त्या पद्धतीने तुम्ही पूजा केली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय तर फुलं किंवा दुर्वा आहेत जे घ्यायचे आहेत आणि तुम्हाला गणपती बाप्पांना थोडेसे पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून सकाळी तुम्ही देवपूजा करताना जरी बाप्पांना स्नान घातलं असेल किंवा अभिषेक जरी केलेला असेल बाप्पांचं तरी तुम्हाला दुर्वांनी किंवा फुलांनी बाप्पांवर किंवा फुलं घेऊन तुम्हाला जला शिंपडायचं आहे. त्यानंतर अक्षता, चंदन, कुंकू, गंध हे तुम्हाला बाप्पांना लावायचं आहे. त्यानंतर हे करून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना दुर्वांची जुडी, जास्वंदीचं फूल किंवा तुमच्याकडे जे काही फूल आहे ते तुम्ही वाहू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना तीळ, गूळ, खोबरं, लाडू, सुपारी हे सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना तुम्हाला नमस्कार सुद्धा करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला चतुर्थीचा एक उपाय सुद्धा करायचा आहे, तो मी तुम्हाला सांगणार आहे. आपण जो उपाय करणार आहोत त्यासाठी तुम्हाला एक केळीचं पान लागणार आहे किंवा तुम्ही एक तुमच्याकडे जे असलेलं घरामध्ये जे असतं ते साधं ताट जरी तुम्ही घेतलं त्या उपायासाठी तरी चालेल. त्या ताटावरती किंवा केळीच्या पानावरती तुम्हाला जी पांढरी रांगोळी असते त्या पांढऱ्या रांगोळीने एक त्रिकोण काढायचा आहे आणि त्या त्रिकोणावरती तुम्हाला एक कणकेचा पिठाचा दिवा बनवायचा आहे. तुम्हाला यासाठी थोडासा पीठ जास्तच लागणार आहे, जेणेकरून पिठाचा जो काही तुम्ही कणकेचा दिवा बनवणार आहात तो तुम्हाला थोडासा मोठा बनवायचा आहे. त्याच्यामध्ये तो जो काही तुम्ही कणकेचा दिवा बनवलेला आहे त्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे. त्यानंतर फुलवात आहे ती फुलवात घ्यायची आहे. ती फुलवातसुद्धा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला एखादा चमचा जो असतो ना आपल्याकडे, त्या चमच्याने तुमच्याकडे मसूर डाळ असेल किंवा नसेल तरी तुम्ही घेऊन या, ती मसूर डाळ एक चमचा घालायचा आहे. आणि मग मसूर डाळ थोडी जरी तुमच्याकडे असली तरी त्या मसूर डाळीच्या तुम्ही थोड्याशा 5 ते 6 डाळी जरी तुम्ही त्याच्यामध्ये टाकल्या तरीसुद्धा चालतील. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला 7 लाल मिरच्या अगदी देठासहित त्या कणकेच्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत.
आणि तुम्हाला तुमचे दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. अग्ने सखस्य बोधिन हा मंत्र तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. संकष्ट चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी ही तिथी असते. त्यामुळे तुम्हाला ज्या काही समस्या असतील त्यानुसार तुम्ही हा उपाय करू शकता. आर्थिक समस्या असतील किंवा पैशासंबंधित तुमच्या समस्या असतील, तुमचे आजारपण असतील किंवा दुसऱ्यांकडून तुम्हाला काही पैसे येणे आहेत ते पैसे तुमचे येत नाहीत, त्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जोपर्यंत तुम्ही हा उपाय करता आणि तुम्हाला गुण येत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेणेकरून काय आहे तर जोपर्यंत तुम्हाला ह्या उपायाचा प्रभाव दिसून येत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दर महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक चतुर्थीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर दिवामध्ये आपल्याला ज्या काही वस्तू घालायच्या आहेत त्याही सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. त्यानुसारच तुम्हाला कणकेचा दिवा मी जसं सांगितलं त्या पद्धतीनं थोडासा मोठा बनवायचा आहे. म्हणजेच काय तर त्याच्यामध्ये तुम्हाला डाळ आणि मसूर डाळ, मिरच्या व्यवस्थितपणे बसतील. साहजिकच आहे की आपण त्या दिव्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत त्यामुळे थोडासा ठसका पण येईल. पण चतुर्थीचा अर्थ असा आहे की संकष्ट चतुर्थी, संकष्टी नावामध्येच आहे की आपले सर्व संकट गणपती बाप्पा हे हिरावून नेण्यासाठी आपण हे करत असतो. तर आपल्या संकटाचं प्रतीक म्हणून आपण या गोष्टी ज्या आहेत त्या दिव्यामध्ये टाकत आहोत. आता ज्या लोकांना काही समस्या नाही त्यांनी सुद्धा हा उपाय केला तरी चालेल. तर तो उपाय तुम्ही कशासाठी करायचा आहे की तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे संकट यायला नाही पाहिजे आणि त्या आपल्यावरती बाप्पांची जी काही कृपा आहे ती सदैव आपल्यावर राहावी. त्याचबरोबर आपला जो मंगळ ग्रह असतो तो सुद्धा आपल्याबरोबर मजबूत राहावा, आपल्यासोबत राहावा, यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक चतुर्थीला किंवा मग सलग 21 चतुर्थी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर जो मंत्र सांगितला आहे तो मंत्र सुद्धा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. तुम्ही हा उपाय इतर कुठेही हा उपाय असेल किंवा इतर कोणाचेही तुम्ही जर उपाय ऐकत असाल किंवा उपाय करत असाल तर जे कोणी उपाय सांगतात त्यांचा उद्देश हाच असतो की तो जो कोणी ऐकणारे आहेत किंवा उपाय करणारे आहेत त्यांनी हा जो उपाय आहे तो अगदी श्रद्धेने आणि मनापासून करावा. गणपती बाप्पांची तुमच्यावर कृपादृष्टी राहावी किंवा मग ज्या कुठले काही तुम्ही देवदेवतांसाठी हा उपाय करत असाल तो तुम्ही त्या देवतांना स्मरून जर केलात अगदी मनपूर्वक तरच त्याचे तो फलदायी होतो आणि त्या उपायाचा प्रभाव सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर दिसून येतो. हे करून झाल्यानंतर तुम्हाला कापराचा धूर करायचा आहे. एक पणती घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तांदूळ ठेवायचे आहेत आणि 2 कापराच्या वड्या ठेवून नंतर ती पणती जी आहे ती पूर्ण घरामध्ये तुम्हाला घरभर त्या पणतीला जो काही आपण कापूर पेटवलेला आहे तिचा घरभर धूप आपल्याला फिरवायचा आहे. यामुळे काय होईल की तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती निघून जाण्यास मदत होईल आणि आपल्या घरामध्ये चैतन्याचे वातावरण तयार होण्यास मदत होईल. तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहायला मदत होईल.
त्यानंतर जो काय करायचा आहे तो म्हणजे की असं आहे की जी संकष्ट चतुर्थीची कथा आहे ती कथा तुम्हाला ऐकायची किंवा वाचायची आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही हे वाचू शकता किंवा ऐकू शकता, किंवा अगदी दिवसभरामध्ये तुम्हाला जमलं नसेल तर निदान ज्यावेळेस तुम्ही उपवास सोडणार आहात त्याच्या अगोदर पूजा वगैरे करतात त्यावेळेस जरी तुम्ही हे कथा वाचली तरीसुद्धा चालेल. पण तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी एकदा का होईना ही कथा ऐकायची किंवा वाचायची आहे. त्यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये वातावरण सकारात्मक राहण्यास मदत होईल. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी कसं होतं की आता ढगाळ वातावरण वगैरे आहे, त्यामुळे जर तुम्हाला चंद्राचं दर्शन होत नसेल तर तुम्हाला चंद्राची जी काही प्रतिकृती आहे ती चंद्राची प्रतिकृती तुम्हाला तांदळाने घरातच काढून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला चंद्रदेवांची पूजा करायची आहे. चंद्रदेवाची पूजा करून झाल्यानंतरच तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि उपवास सोडायचा आहे. जर समजा तुम्हाला जर असं करायचं नसेल तर तुम्हाला अंदाज असतोच की रोज चंद्रोदय कधी होतो, त्यानुसार तुम्ही त्या टायमिंगला भले तुम्हाला चंद्र दिसत नाही तरी उपवासाच्या दिवशी कधी कधी ढगाळ वातावरण असेल तेव्हा चंद्र दिसत नाही, त्यावेळेस तुम्हाला बाहेर जायचं आहे. रोजच्या टायमिंगला तुम्हाला माहीतच असेल अंदाजे, त्या बाहेर जाऊन तुम्हाला चंद्रदेवांना अर्घ्य द्यायचा आहे आणि तुम्हाला उपवास सोडायचा आहे. मागच्या ज्या काही कथा पुराण वगैरे आहेत त्यामध्ये एक कथा सांगण्यात आलेली आहे. ज्यावेळेस गणपती बाप्पा रात्रीच्या वेळी आपले जे उंदीर त्यांचे वाहन आहे म्हणजेच मूषक याच्यावरून ते प्रवास करत असताना ते खाली पडले. त्यावेळेस चंद्रदेवांना हसू आले आणि चंद्रदेवांनी जणू काय त्यांचा अपमानच केला. म्हणून गणपती बाप्पांनी चंद्रदेवांना शाप दिला की तुझं मन इतकं काळं झालेलं आहे त्यामुळे तू शरीराने पण काळा होशील. ज्यावेळेस गणपती बाप्पांना त्यांना श्राप दिला त्यावेळेस चंद्रदेव हा काळा झाला. चंद्र हा काळा झाल्यामुळे सर्वत्र हाहाकार पसरला. त्यामुळे सर्व देवांनी गणपती बाप्पांची आराधना करून गणपती बाप्पांना शाप मागे घेण्याची विनंती केली. त्यावेळेस चंद्रदेवांनी पण माफी मागितली आणि गणपती बाप्पांनी शांत झाल्यावर चंद्रदेवांना शाप पण दिला की पौर्णिमेनंतर हळूहळू तू काळा होशील आणि अमावस्येला पूर्ण तू काळा होशील. नंतर हळूहळू पूर्वीचे तुझे जे काही रूप आहे ते तुला मिळेल. पौर्णिमेला तुझे रूप जसे अगदी होते तसे होईल, म्हणजेच तू पूर्ण रूपामध्ये असशील. आजच्या दिवशी म्हणजेच कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला किंवा शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला पृथ्वीवरील जे कोणी भक्त गणपती बाप्पासाठी म्हणजेच काय गणपती बाप्पांना सांगितले माझ्यासाठी दिवसभर उपवास करतील तेव्हा तुझा उदय होईल, त्याचवेळी ते उपवास सोडतील आणि हे व्रत करणाऱ्या भक्तांचे सर्व संकट मी हरण करेल. म्हणूनच या व्रताला संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. हे व्रत आपण जेव्हा करतो ना तेव्हा चंद्रोदय झाल्यानंतरच तुम्हाला करायचा असतो. चंद्रोदय होण्यापूर्वी उपवास सोडायचा नाही. जी लोक चंद्रोदय होण्यापूर्वी उपवास सोडतात त्यांच्यावर चोरीचा सुद्धा आळ येऊ शकतो असे म्हटले जाते.
त्यामुळे जे कोणी हे व्रत करतात त्यांनी चंद्रोदय झाल्याशिवाय हा उपवास सोडू नये. पुराणामध्ये एक कथा सांगितलेली आहे, ती म्हणजे अशी की भगवान श्रीकृष्ण पण जेव्हा व्रत करत होते त्यावेळेस त्यांनी एकदा त्यांच्याकडून अशी चूक झाली आणि त्यांच्यावर सीमंतक मणी चोरण्याचा आळ आला होता. हे सर्वांना तुम्हाला माहीत असेलच. म्हणून मी तुम्हाला सांगते की जर तुम्ही कोणी हे व्रत करत असाल तर चंद्रोदय झाल्यानंतरच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. आणि जर कोणी हे नव्याने व्रत करण्याची इच्छा असेल त्यांना आणि किंवा आतापर्यंत कधीच त्यांनी व्रत केले नसेल, त्यांनी ज्यावेळेस अंगारकी चतुर्थी येते तेव्हापासून तुम्ही हे व्रत करू शकता. अंगारकी चतुर्थी म्हणजेच काय की मंगळवारी जी चतुर्थी येते त्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते. अंगारकी चतुर्थी ही वर्षामधून 2 वेळा येत असते. त्यामुळे तुम्ही अंगारकी चतुर्थी जेव्हा येते तेव्हापासून तुम्ही हे व्रत करू शकता. येणारी चतुर्थी या व्रतामुळे काय होईल की गणपती बाप्पा जे आहे ते तुमचं संकट हरण करतील आणि तुमची जे काही संकट आहे ती तुमच्यापासून दूर निघून जातील. तुम्ही एकदा जर का हे व्रत सुरू केले तर तुम्हाला ते व्रत कायमस्वरूपी पाळावं लागतं. काही जणांना जमत नसेल, तब्येत वगैरे ठीक असेल, चालू असतील तर काही काहींना काही कारणामुळे त्यांना जर उपवास करायला जमत नसेल तर त्यांनी काय करायचे आहे की ज्यावेळेस अंगारकी चतुर्थी येईल त्यावेळेस त्यांनी हे उपवास करायचा आहे आणि ते उपवास तुम्ही त्याच्यानंतर कायमस्वरूपी सोडून देऊ शकता. त्यानंतर जी काही तुम्ही नेहमीची गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, ते तुम्ही करू शकता. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस तुम्हाला पूजा करायची आहे आणि नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्ही येणाऱ्या प्रत्येक चतुर्थीला उपवास नाही केले तरी सुद्धा चालेल. संकष्ट चतुर्थीच्या व्रत केल्यामुळे कर्जातून मुक्तीसुद्धा मिळते असे म्हटले जाते. मी जो काही तुम्हाला उपाय सांगितलेला आहे तो तुम्ही कर्जमुक्तीसाठी करू शकता किंवा तुमच्या जरी काही समस्या नसतील, अडचणी नसतील तरीसुद्धा तुम्ही एक पूजेचा भाग म्हणून हा चतुर्थीचा उपवास तुम्ही करू शकता आणि जे काही उपाय सांगितलेले आहेत ते तुम्ही करू शकता. हे बघा, का बऱ्याच जणांवरती कर्जाचा डोंगर उभा असतो आणि त्या कर्जामधून बाहेर पडण्याचा सुद्धा त्यांना मार्ग सापडत नाही. अशा वेळा त्यांनी कर्ज लवकर फेडण्यासाठी किंवा फेडण्यासाठी संपत नसेल तर त्यांनी त्यांचे जे काही कर्ज आहे ते कर्ज निवारण्यासाठी गणपती बाप्पाचं जे काही ऋणमुक्ती स्तोत्र आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे. असे केल्याने त्यांची लवकरात लवकर कर्जाची परतफेड होण्यास मदत होते आणि कर्जमुक्ती होतो. हा जो कर्जमुक्तीचा जो स्तोत्र आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला मी पिन करते, तो तुम्ही बघू शकता. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जे भक्त संकष्ट चतुर्थी श्रद्धा आणि भक्तीने बाप्पांची आराधना करतात आणि उपवास ठेवतात त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, कुटुंबातील सर्व समस्यांचे निवारण होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चतुर्थीची माहिती आणि उपाय हे काय करायचे आहेत हे तुम्हाला सांगितलेले आहेत.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वामी मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून यापुढे मी जे काही नवीन नवीन व्हिडिओ टाकेन त्याचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.